नमस्कार भावांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला तीन टॉप नंदींची अपडेट देणार आहे. ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जाची अपडेट, नानांचा तेजाभाईची अपडेट, तसेच मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगाची अपडेट. तर हे नक्की तिन्ही नंदी कोणत्या मैदानात दिसतील हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बरेच जण चर्चा रंगू लागली आहेत की अ, नानांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल आणि भुंगा डॉन देखील कधी दिसेल तीन फेरीच्या मैदानात, आणि सर्जाची देखील अपडेट या व्हिडिओमार्फत आपण देणार आहोत. तर उद्या तुम्हाला माहिती आहे एक टॉपचं मैदान आहे मौजे गुरसालीचं, म्हणजे लगातार दोन दिवस मैदान आहे. उद्या मैदान आहे बारा जूनला ओपनचं मैदान आहे आणि तेरा जूनला आदतचं मैदान आहे. म्हणजे उद्या जे मैदान भरवलेलं आहे सरपंच केसरी दोन हजार पंचवीसचं, लगातार दोन दिवस मैदान आहे, बाराला ओपन तेराला आदत असं मैदान हे आयोजित केलेलं आहे मौजे गुरसाळीचं. तर चला अपडेट जाणून घेऊया वेगाचा शेवट सर्जापासून. पैलवान अभिजित भैया पवार यांचा अ, जो सर्जा आहे तो आत्ता दोन दिवसपूर्वी सेमीला त्याची हार झाली होती. अ, पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ जे मैदान होतं या मैदानामध्ये सेमीला हार झाली सर्जाची, तरी पण लगेच एक दिवसाने आपल्याला एक दिवसाच्या गॅपनी सर्जा येतोय मौजे गुरसाळीमध्ये ओपनच्या मैदानामध्ये. म्हणजेच उद्या आपल्याला वेगाचा शेवट सर्जा शंभर टक्के दिसणार आहे मौजे गुरसाळी मैदानात पळताना. आता भुंगाडॉनची अपडेट. भुंगा पाच दिवस आधीच नानांच्या इथे दाखल झालेला आहे, पाच दिवस आधीच, आणि नियोजन देखील आता झालेलं आहे. म्हणजेच उद्याचं जे मैदान आहे मौजे गुरसाळी ओपनचं, या मैदानात भुंगा डॉन देखील आपल्याला पळताना दिसणार आहे, तो पण टॉप पैऱ्यामध्येच. आता नानांचा तेजाभाई, नानांचा तेजाभाईचं अजून नियोजन नक्की नाही. म्हणजेच काय सांगावं तर गुरसाळी मैदानात नियोजन कन्फर्म आहे. पहिल्या दिवशी ओपन आहे, दुसऱ्या दिवशी आदत आहे. उद्या ओपन, परवा आदत. पण मला माहिती मिळाली की ओपनलाच पळणार आहे तेजा. जर ओपनला नाही पळाला तर परवा आदतला नक्कीच पळेल, पण एवढं निश्चित उद्या आणि परवा जे गुरसाळीचं मैदान आहे या दोन मैदानापैकी एका मैदानात तेजा शंभर टक्के दिसणार आहे. अशा प्रकारे ही अपडेट होती. धन्यवाद भावांनो.